राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार. तर कोणत्या जिल्ह्याला अगोदर पीक विमा मिळणार ते आपण सविस्तर माहिती घेऊयात. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये पाच टप्प्यामध्ये पाऊस पडला होता, तर त्यामध्ये अतिवृष्टी झाली होती. तर शेतकरी मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिमसाठी फक्त पाच जिल्ह्यांची अधिसूचना ही काढण्यात आली होती. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख सात हजार एवढ्या शेतकऱ्यांना दीडशे कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. तर येथील पाच तालुक्यातील सत्तीस महसूल मंडळामध्ये हे वितरण केले जाणार आहे. तर परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सात लाख शेतकऱ्यांना तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तीनशे पन्नास कोटी रुपयांचे वाटप होणार असून बावन्न महसूल मंडळामध्ये ही रक्कम वितरित केली जाणार आहे. तर पुढील जिल्हा आहे नांदेड. तर शेतकरी मित्रांनो मित्रांनो नांदेड जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना सर्वाधिक म्हणजे पाच लाखाहून अधिक शेतकऱ्यांना पाचशे कोटीपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये साडेचार लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम मिळणार आहे. तर जालना जिल्ह्यामध्ये बेचाळीस महसूल मंडळ हे अग्रिमसाठी मंजूर करण्यात आले होते. तर पुढील जिल्हा आहे यवतमाळ. तर यवतमाळ जिल्ह्यामधील एकशे दहा महसूल मंडळामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पीक विमा रकमेचे वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पाच जिल्ह्यांना अग्रिम सूचना ही अग्रिमची अधिसूचना करण्यात आल्यामुळे यांना पीक विमा हा मंजूर झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्या पुढील जिल्ह्यांचा जो पीक विमा आहे तो वैयक्तिक क्लेम दाखल केला असेल किंवा मध्यंतरी नुकसान असेल किंवा कांदीपच्चन नुकसान असेल आणि काही शेतकऱ्यांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल, या शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे तो लवकरात लवकर उदा लवकरात लवकर वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये संभाजीनगर, तर संभाजीनगर जिल्ह्यामधील दोनशे कोटी रुपयापेक्षा जास्त रकमेचे वैयक्तिक क्लेम मंजूर झाले आहेत. तर लातूर जिल्ह्यातील साठ महसूल मंडळामध्ये वैयक्तिक क्लेमचे वितरण होणार आहे. तर बीड जिल्ह्यामधील दहा लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी जे क्लेम केले आहेत, तर दहा लाख शेतकऱ्यांनी क्लेम केल्यामुळे त्यांना आता सहा ते सात लाख शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमची रक्कम मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या अनेक शेतकऱ्यांच्या मनात संभ्रम आहे, कारण अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झाली नाही. कारण अधिसूचना काढ काढायच्या अगोदरच हे आचारसंहिता लागू झाली. तर विधानसभा निवडणूक आता पार पडली आहे, मुख्यमंत्री निवड झालेली आहे आणि आता येत्या सोळा डिसेंबरपासून अधिवेशन सुरू होणार आहे. तर यामध्ये पुरवणी मागण्याद्वारे पीक विम्याची रक्कम म मंजूर केली जाईल आणि त्यानंतर पीक विमा हा वितरण होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शा शासनाचा जो हिस्सा आहे अनुदान अद्याप विमा कंपनीला प्राप्त झालेलं नाही. तर यापूर्वी दोन डिसेंबर दोन नंतर वितरण होणार होते असे सांगण्यात आले होते, परंतु बारा ते तेरा डिसेंबरपासून हे वितरण होणार आहे. तर मित्रांनो, पंचवीस टक्के अग्रिम रकमेचे वितरण सुरू आता बारा ते तेरा तारखेपासून सुरू होणार आहे. तर यापासून या वर्षीपासून जो पीक विमा रकमेचे वितरण होणार आहे तो सर्वात जास्त होणार आहे, कारण मागील वर्षी म्हणजेच लोकसभेच्या अगोदर एक अधिसूचना जे केंद्र सरकारमार्फत काढण्यात आली होती, त्यानुसार आता शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो बदल करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता पीक विमा जास्त मिळणार आहे. परंतु आता डेबिटद्वारे आधार संलग्न बँक खात्यामध्ये ही थेट रक्कम केली जाणार असून सर्व शेतकऱ्यांनी आपले आधार बँकेचे ले खाते जे आहे ते आधार लिंक करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, उर्वरित जे अठ्ठावीस ते एकोणतीस जिल्ह्यामधील वैयक्तिक क्लेम दाखल केले शेतकरी आहेत त्यांचा विचार जो आहे तो जानेवारीमध्ये केला जाणार आहे. तर मित्रांनो, या काळात जो ज्या शेतकऱ्यांनी नुकसान भरपाई नुकसान झाले होते, ज्यांनी क्लेम केले होते, अशा शेतकऱ्यांना विमा वितरण जी रक्कम जी आहे ती जानेवारीमध्ये होणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, जो आपला काढणीचा पश्चात जो डाटा आहे, जे मध्यंतरी नुकसान आहे आणि क्लेमचे जे नुकसान आहे, तो जो पीक विमा आहे तो त्याचा डाटा जो आहे तो जानेवारीमध्ये घेतला जातो. पण तो आणखीन अहवाल त्याचा कृषी विभागाने सादर केलेला नाही. तर तो अहवाल सादर केल्यानंतर राज्य शासन आणि पीक विमा कंपनी व कृषी विभाग यांचा दोन्ही तिन्हीचा स सह मसलत होऊन याचा एकंदरीत सर्वच्या सर्व राज्यातील सर्व सर्व जिल्ह्यातील राज्य शेतकऱ्यांना पीक विमा हा आता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमुळे ज्या शेतकऱ्यांना नुकसान झाले होते आणि विमा रकमेमुळे दिलासा मिळणार आहे आता. तर शेतकरी मित्रांनो, विमा लवकरात लवकर जमा व्हा व्हावा आणि शेतकऱ्याला याचा मदत व्हावी. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.